कोल्हापूर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज झालंय. उद्या गुरुवारी शहरातील तब्बल 593 मतदान केंद्रांवर मतदान होणार असून 4,94,711 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदान सुरळीत पार पडावं यासाठी EVM, कर्मचारी, दिव्यांग आणि ज्येष्ठ मतदारांसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. कोल्हापूर महापालिकेच्या बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीनं होत असलेल्या निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झालंय. उद्या गुरुवारी शहरातील 593 मतदान केंद्रांवर मतदान होणार असून 4,94,711 मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदानासाठी 1300 EVMचा वापर होणार असून तांत्रिक बिघाड झाल्यास अवघ्या 15 मिनिटात नवे EVM उपलब्ध करून देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. 62 झोनल अधिकारी आणि 234 राखीव EVM सज्ज ठेवण्यात आले आहेत. मतदार यादीत 6015 दुबार मतदार असून त्यांच्यासाठी हमीपत्राची प्रक्रिया राबवली जाते. दिव्यांग मतदारांसाठी 200 व्हीलचेअर आणि ज्येष्ठ मतदारांसाठी 22 रिक्षांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मतदान आणि मतमोजणीसाठी 4610 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी भरारी आणि स्थिर पथकं सज्ज आहेत. कोल्हापूरमधील राजकीय वातावरण तापलं असून उद्या मतदार कोणाला कौल देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.